नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मनोज ह्या आनंदीला बोलतो की आनंदीताई, अगं तू रक्षाबंधनला तरी मला राखी बांधण्यासाठी घरी ये. त्यावर ही आनंदी बोलते की नाही मनोज दादा, मी तुझं हे प्रॉमिस पूर्ण करू शकत नाही आहे. मी नाही येऊ शकत घरी रक्षाबंधनला तुला राखी बांधायला, तूच प्लीज इथे ये ना, असे पण आनंदी या मनोजला बोलते. त्यावर मनोज बोलतो की ठीक आहे, मी येईल इथे रक्षाबंधनला नक्की तुझ्याकडून राखी बांधायला, तुझी काळजी घे, असे पण आता हा मनोज या आनंदीला बोलतो. दुसरीकडे आता आनंदी ह्या मनोजला घट्ट मिठी मारते, मनोजसुद्धा आनंदीला घट्ट मिठी मारतो. दोघेही एकमेकांच्या मिठीमध्ये पडतात. इकडे आता हा सार्थक घरात आलेला असतो. सार्थक या आदर्शला विचारतो की तुम्हाला मला काय सांगायचं आहे ते सांगा. त्यावर आता आदर्श बोलतो की अरे ह्या सुखीला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. पुढे आदर्श बोलतो की नाही नाही, ही माझ्याशी बोलत नाही आहे, हिला राग आलाय. तर आता हा सार्थक या सुखदाला विचारतो की काय गं, कसला राग आलाय तुला एवढा? तर सुखदा बोलते की अरे दुपारी हा मिसळ खायला एकटाच गेला होता, याला काय झालं होतं मला घेऊन जायला, त्यामुळे मी नाही बोलणार याच्याशी, असे पण सुखदा या सार्थकला सांगते. त्यावर सार्थक हा बोलतो की सुखदा तू काही लहान आहे का गं? त्यानंतर आदर्श बोलतो की प्रत्येकाने कुठलीही वेळ असल्याशिवाय बोलूच नये, कोणतीही वेळ आली तर नक्कीच बोलावं. त्यानंतर आता वेळ जर निघून गेली आणि आपण जर काही गोष्टी बोललो तर त्याचा काही उपयोग होत नसतो, असे पण आदर्श या सुखदाला बोलतो. नंतर आदर्श तिथून निघून जातो. तर आता ही सुखदा या सार्थकला बोलते की अरे त्याचं म्हणणं असं आहे की गोष्टी जर बोलल्या तरच त्या बदलल्या जातात, आपण जर काही गोष्टी बोललोच नाही, त्या जर मनातच ठेवल्या तर त्या कशा बदलणार, असे पण ही सुखी या सार्थकला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हे अण्णा या मानवता आधार आश्रमामध्ये येतात. अण्णा थोडे दबकत दबकतच या आश्रमामध्ये पाऊल टाकत असतात. तेवढ्यामध्ये आता विशाल तिथे येतो. तर आता विशाल अण्णांना विचारतो की आपण कोण? तर अण्णा बोलतात अहो मी नाशिकमधून आलोय, हा मानवताच आधार आश्रम आहे ना? त्यावर विशाल हो असे बोलतो. त्यानंतर इकडे हा विशाल बोलतो की काही नाही, जवळूनच आले मग तुम्ही. त्यानंतर इकडे अण्णा बोलतात की हो 2 तास लागले मला यायला, परंतु पहाटे लवकरच निघलो होतो, असे पण अण्णा या विशालला सांगतात. अण्णा बोलतात की मनोज हा माझा मुलगा आहे, मी मनोजचे वडील आहे. त्यानंतर आता विशाल बोलतो की काय बोलता तुम्ही, मनोजचे वडील आहेत का? तर आता अण्णा हो असं बोलतात. त्यानंतर इकडे अण्णा बोलतात की मनोज इकडे आज घरी यायला निघाला होता, परंतु मला वाटलं आपल्या मनोजबरोबर आश्रमातील नेमकं कुठले लोक आहेत त्यांना भेटावं म्हणून मी इथे आलो, असे पण अण्णा या विशालला सांगतात. त्यानंतर आता इकडे हे अण्णा बोलतात की मला इथल्या लोकांचे आभार मानायचे होते म्हणून आलो. तर विशाल बोलतो की तुम्हाला जर आभार मानायचे असेल ना तर आमच्या कल्याणी मॅडमचे माना. तर अण्णा बोलतात की हो मी कल्याणी मॅडमलाच भेटायला आलो, असे पण अण्णा या विशालला सांगतात.
हे अण्णा बोलतात की खरोखर त्यांनी स्वतःचं आयुष्य गोरगरिबांच्या आयुष्यासाठी काढायचं म्हटल्यावर एवढं सोपं नाही आहे, असे पण अण्णा या विशालला सांगतात. त्यानंतर आता हा विशाल बोलतो की खरोखर आमच्या कल्याणी मॅडमचं काम इतकं चांगलं आहे ना, आम्ही त्यांचे सहकारी आहोत, त्यांच्या आईवडिलांना त्यांचा किती अभिमान वाटत असेल, असे पण आता हा विशाल या अण्णांना सांगतो. त्यानंतर अण्णा बोलतात की खरोखर माझा मनोज खूप कमी दिवसात बरा झाला आहे. तर आता विशाल बोलतो की हो अहो, त्या कल्याणी मॅडमच खूप चांगल्या आहेत, त्यामुळे इथं कुठेही पेशंट जरी आला तर त्या बरंच करतात, असे पण विशाल या अण्णांना सांगतो. त्यानंतर विशाल बोलतो की मी तुमच्यासाठी चहा घेऊन येतो. तर अण्णा बोलतात की अहो नको चहा. तर विशाल बोलतो की अहो तुम्ही पाठपासून निघले, चहा घ्या, थोडासा बसा इथे, मी लगेच चहा घेऊन येतो. त्यामध्ये आता हा विशाल बोलतो की आमच्या आश्रमाचा एक नियम आहे, आश्रमामध्ये जर कोणी आलं तर त्याला बिन चहाचं अजिबात जाऊन द्यायचं नाही, आम्हाला कल्याणी मॅडमनी पण तसं बजावून सांगितलेलं आहे. तर अण्णा बोलतात की ठीक आहे, मी इथे बसतो. तर विशाल आता अण्णांना चहा आणण्यासाठी निघून जातो. इकडे आता आनंदी व मनोज दोघेही या आश्रमाच्या तिथे आलेले असतात. आता ह्या मनोजला जायचं असतं, मनोजच्या हातामध्ये एक पिशवी असते. तर आनंदी या मनोजच्या हातामध्ये मनोजची बॅट देते. तर आता इकडे अण्णा साईडलाच खुर्चीवर बसलेले असतात, परंतु मनोज व आनंदी दोघे एकमेकांशी बोलत असतात. अण्णाचं लक्ष मनोजकडे जातं. लगेच अण्णा आता उठून मनोजच्या जवळ जातात, परंतु आनंदी लगेच तिथून आतमध्ये निघून जाते, कारण आनंदीने सुद्धा अण्णांना बघितलेलं असतं. आनंदी साईडच्या पडद्याच्या आड उभी राहून ह्या अण्णांना बघत असते. तर मनोज हळूच या आनंदीकडे बघतो. त्यानंतर अण्णा या मनोजला विचारतात की मनोज तू कसा आहे? त्यावर मनोज बोलतो की अण्णा मी अगदी ठणठणीत आहे. तर आता अण्णा या मनोजच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवतात. त्यानंतर आता मनोज बोलतो की अहो अण्णा तुम्ही असं अचानक कसं येणं केलं, मला सांगितलं नाही मी येतोय म्हणून. त्यानंतर अण्णा बोलतात की अरे तू येतो असं तू काल मला बोलला होता, परंतु मालती बोलले की तुम्ही त्या कल्याणी मॅडमला एकदा भेटून या, म्हणून मी इकडे आलो असल्याचे अण्णा या मनोजला सांगतात. त्यानंतर आता ही आनंदी या मनोजला खुणावून सांगते की सांगू नको दादा मी इथे आहे म्हणून. तर आता हा मनोज बोलतो की चला अण्णा मग आपण निघूयात, परंतु अण्णा बोलतात की नाही रे, मला त्या कल्याणी मॅडमला भेटायचं आहे. आता हा मनोज या अण्णांना बोलतो की अण्णा मी तुम्हाला आता कसा वाटतोय, माझ्यामध्ये थोडाफार बदल झालेला तुम्हाला दिसतो का, असे पण मनोज या अण्णांना विचारतो. तेवढ्यामध्ये विशाल या अण्णांसाठी चहा घेऊन येतो आणि विशाल बोलतो की काका हा चहा घ्या. तर आता इकडे अण्णा बोलतात की अहो मला त्या कल्याणी मॅडमला भेटायचं आहे. तर विशाल बोलतो की काका तुम्ही चहा तर घ्या, मी त्यांना बाहेर घेऊन येतो. तेवढ्यामध्ये मनोज बोलतो की नाही, कल्याणी मॅडम नाही इथे, त्या बाहेरगावी गेल्यात. तर विशाल बोलतो की अशा कशा बाहेरगावी गेल्या, आम्हाला न सांगता नाही जाणार त्या, असे पण आता हा विशाल या मनोजला बोलतो. तेवढ्यामध्ये आनंदी जवळ उभे राहून सर्व काही बोलणं ऐकत असते. आनंदी हे सर्व ऐकत असते. तर आता मनोज बोलतो की अचानक त्यांना बाहेरून कॉल आला, एक स्त्री मनोरुग्ण होती, अचानक त्यांना बाहेर जायचं होतं त्यामुळे त्या गेल्या, असे पण मनोज या विशालला बोलतो. तरी पण विशाल बोलतो की नाही, मला न सांगता नाही जाणार त्या, कारण मीच त्यांच्याबरोबर असतो, असे पण आता विशाल या मनोजला बोलतो.
मनोज बोलतो की अहो टाईम होईल आपल्याला जायला, कारण आता त्या तर आता गेल्या आहे, त्यांना संध्याकाळच होईल यायला. नंतर विशाल सुद्धा बोलतो की बरं काका, तुम्ही नंतर एखाद दिवशी नक्की या कल्याणी ताईला भेटायला. तर आता इकडे अण्णा बोलतात की ठीक आहे. त्यानंतर अण्णा आपल्या हातामधील असणाऱ्या त्या बेसनाच्या लाडूचा डब्बा या विशालच्या हातात देतात आणि बोलतात की हे मनोजच्या आईने दिलेले आहे, एवढे लाडू त्यांना नक्की द्या, असे पण आता अण्णा या विशालला सांगतात. तर विशाल ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर आनंदी हे सर्व बघत असते. आनंदीला खूप वाईट वाटतं. मनोज व आता हे अण्णा तेथून निघणार, तेवढ्यामध्ये ही आनंदी लगेच अण्णांना अण्णा असा आवाज देते. तर अण्णा वळून बघतात, तर ही आनंदी अण्णांना दिसते. त्यानंतर हे अण्णा या आनंदीला घट्ट मिठी मारतात. आनंदीसुद्धा आपल्या बाबांना घट्ट मिठी मारते. दोघेही खूप रडत असतात. तेवढ्यामध्ये मित्रांनो हे सर्व आनंदीला पडलेलं एक स्वप्न असतं. आता हे अण्णांच्या मोबाईलवरती कॉल येतो, तर आनंदी हे सर्व काही बघत असते. तर आता मनोज व अण्णा दोघेही तिथून निघतात. इकडे आता ही आनंदी त्यांच्या पाठीमागे बाहेर येते. तर अण्णा व मनोज तेथून जात असतात. त्यानंतर आता अण्णा जिथे उभे राहिलेले असतात तिथे ही आनंदी येऊन उभी राहते आणि अण्णांच्या पायाखालचे हाताने दर्शन घेते. त्यानंतर ही आनंदी बोलते की माफ करा अण्णा मला, कारण मी आज तुमच्यापासून लपून राहिले. ज्यावेळेस लहानपणी दादा व मी लपंडाव खेळायचे त्यावेळेस मी कुठे लपून राहिले हे तुम्हाला चांगलंच माहीत असायचं, असे पण ही आनंदी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आदर्श आणि सार्थक दोघेही किचनमध्ये टेबलच्या तिथे बसलेले असतात. तेव्हा आता ही सुखदा त्यांना कांदे पोहे घेऊन येते. तर सुखदा बोलते की चला आता गरमागरम नाश्ता करून घ्या. तर आदर्श बोलतो की हे कसं आहे माहीत आहे का, मुलगी बघायला गेल्यानंतर आपल्याला कसे कांदे पोहे देतात अगदी तसंच आहे, असे पण आता हा आदर्श या सार्थकला सांगतो. तर आता आदर्श या सार्थकला बोलतो की आता आपण पोहे खाताना काही प्रश्न विचारूया, मीच विचारतो, नाव काय आहे? तर सुखदा बोलते की माझं नाव आहे सुखदा. तर आदर्श बोलतो की सार्थक आणि सुखदा नाव खूप छान आहे. त्यानंतर आता आदर्श बोलतो की स्वयंपाक बनवता येतो का? तर सुखदा बोलते की हो, कांदे पोहे तर अगदी मस्त बनवता येतात, असे सुखदा या आदर्शाला सांगते. तर सार्थक जवळच बसून तिथे पोहे खात असतो. सुखदा बोलते की मी आता सुद्धा मावशींसाठी पोहे देऊन येते, तुम्ही खा. त्यावर सार्थक बोलतो की ती इथे काय येत नाहीये? तर आता ही सुखदा बोलते की मला काय माहीत, मी आता तिला विचारून येते. त्यानंतर आता आदर्श या सार्थकला बोलतो की अरे मी तुला खरोखर बोलतो की सुखदा मुलगी खूप छान आहे. त्यावर आता हा सार्थक बोलतो की तू माझी थट्टा करू नको. तर आता हा आदर्श बोलतो की अरे मी तुझी थट्टा करत नाही, सिरियसली बोलतोय. अक्कूसुद्धा बोलते की खरोखर सुखदा मुलगी खूप चांगली आहे, ती माझे प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. इकडे आता लगेच आता सार्थक ह्या आदर्शकडे बघतो. इकडे असं बघायला मिळतं की आनंदी ही आश्रमामध्ये विचार करत उभी असते. तेवढ्यामध्ये एक वेडीबाई या आश्रमामध्ये घुसते. आता ही वेडीबाई खूप काही धिंगाणा घालत असते, परंतु आनंदी ह्या वेड्या बाईला शांत करण्याचा प्रयत्न करते. आजूबाजूला सुद्धा आश्रमातील सर्व काही मुली असतात. इकडे असं बघायला मिळतं की आता ही वेडीबाई खूप काही आरडाओरड करत असते, तर आनंदी तिला शांत करते. तेवढ्यामध्ये आता ही वेडीबाई शांत करत असताना अण्णा व मनोज पुन्हा या आश्रमामध्ये येतात. आता आनंदी त्या वेड्या बाईमुळे समोर आल्यामुळे अण्णांना आनंदी दिसते, तर अण्णा ह्या आनंदीकडे बघत राहतात. त्यानंतर आता एका रूममध्ये आनंदी, अण्णा व मनोज तिघेजण बसलेले असतात. अण्णा खूप रडत असतात, तेव्हा मनोजसुद्धा जवळच बसलेला असतो. आनंदी रडत असते. आनंदी ह्या अण्णांना शांत बसा अण्णा असं बोलते. इकडे अण्णा बोलतात की अगं आनंदी, 6 वर्ष झाले तुला येऊन, आमच्या मनाला काय वाटत असेल. आता अण्णा बोलतात की आनंदी चल आता तू. तर आनंदी बोलते की नाही अण्णा, मी नाही येऊ शकत आता. तर अण्णा बोलतात की का अगं, का येऊ शकत नाहीये तू? तर आनंदी बोलते की अण्णा, माझ्यामुळे सर्वांना त्रास येत होता, कारण मी सर्वांच्या सुखाच्या आड येत होते, असे पण आनंदी या अण्णांना सांगते. इकडे अण्णा बोलतात की अगं तुझ्या आईची अवस्था बघ एकदा, अजूनपर्यंत तू गेल्यापासून तिने घरात एकही सण साजरा केला नाहीये. ती म्हणते की आनंदी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी कुठला सण साजरा करणार नाहीये आणि मी जेव्हा आनंदीला डोळे भरून बघेल तेव्हाच मी जगाचा निरोप घेईल, असे मालती बोलते, असे अण्णा या आनंदीला सांगत असतात. तर आनंदी बोलते की नाही अण्णा, आता मी इकडे आले आहे, आता मी नाही माघारी बघू शकत, असे पण ही आनंदी आपल्या वडिलांना सांगते. पुढे असं बघायला मिळतं की ही आनंदी बोलते की नाही अण्णा, आता मी माझं नाव कल्याणी म्हणत मी आता माझ्या आयुष्याला एका नवीन सुरुवात केलेली आहे, त्यामुळे मी नाही पाठीमागे येऊ शकत, असे पण आनंदी या अण्णांना सांगते. त्यावर अण्णा बोलतात की अगं सार्थक सरांचं काय, तो माणूस अजूनही तुझी वाट बघतो. त्यानंतर आता इकडेही आनंदी बोलते की सार्थक सरांचं आयुष्य म्हणजे तो एक आनंदीच्या आयुष्याचा भाग होता, परंतु मी आता कल्याणी आहे, असे पण ही आनंदी अण्णांना सांगते. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये अण्णा व मनोज दोघेही घरी आलेले असतात. आता मनोजने आश्रमातील एक गोधडी आपल्याबरोबर आणलेली असते आणि ती समोर ठेवलेली असते. तर आता हा सार्थकसुद्धा तिथे आलेला असतो. सार्थक बोलतो की ही गोधडी इथे समोर का ठेवली? तर मनोज बोलतो की ती आमच्या आश्रमातल्या मॅडमनी मला दिलेली आहे. त्यानंतर आता ती गोधडी सार्थकसुद्धा आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागतो. इकडे आता सार्थक हा त्या गोधडीवरील जी काही डिझाईन असते ती सुद्धा अगदी बारीक निरीक्षण करून बघू लागतो. तेव्हा मनोजला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थक आपल्या रूममध्ये आनंदीचा फोटो घेऊन बसलेला असतो. तेवढ्यामध्ये तिथे सुखदा येते. सुखदा बोलते की काय रे, काय बघतोय, आनंदीचा फोटो बघतो का, मला दाखव ना, असे पण सुखदा या सार्थकला बोलते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.